हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खरंच खूप मस्त असणार आहे आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. कशासाठी आवडणार आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक छानसं तुम्हाला गिफ्ट देणार आहे, पण थोडीशी मेहनत तुम्हाला सुद्धा करावं लागेल. काय मेहनत करायची तुम्हाला मी सांगणारच आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. तर आपण शॉपिंग बऱ्याच ठिकाणी येऊन करतो ऑनलाईन, पण मी पहिल्यांदा फ्लिपकार्टवरतून दोन ड्रेस मागवल्यात आणि त्यातला एक ड्रेस मी तुम्हाला देणार आहे गिफ्टमधून. तर पूर्ण व्हिडिओ बघणारच आहोत तुम्ही. तर चला मी आता ड्रेस दाखवायला सुरुवात करते. कोणते मी दोन ड्रेस मागवल्यात. तर हे आहे एक पार्सल पहिलं, ह्याच्यामध्ये एक ड्रेस आहे आणि हे ड्रेस मला ओपन पार्सल करून भेटलेला आहे. म्हणजे पार्सलवाल्याने मला ओपन करायला लावलं आणि नंतर मला हे ड्रेस भेटलेला आहे. तर म्हणलं ठीक आहे, मी ओपन करून त्यांना दाखवला, ड्रेस व्यवस्थित आहे, बघितला आणि व्यवस्थित आहे म्हणून घडी करून वापस ठेवलेला आहे, घातला वगैरे काहीही नाही. तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा दाखवते, जर तुम्हाला सुद्धा आवडला तर तुम्हाला एक ड्रेस मी देणारच आहे गिफ्टमध्ये. आणि काय करावं लागेल ते तुम्हाला नंतर मी शेवटी सांगणारच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी खरं तर फ्लिपकार्टहून तीन ड्रेस मागवले होते, पण त्यातला एक ड्रेस मी तुम्हाला दाखवायच्या आधीच मी पिऊच्या बड्डेमध्ये घातला होता. तर म्हणलं ठीक आहे चला ती सुद्धा तुम्हाला दाखवते कोणता मागवला होता आणखीन एक, आणि तो घातलेला आहे. जर तुम्हाला त्याची लिंक हवी असेल तर मी देते, पण आधी हे ड्रेस बघूया आपण कसा आहे कसा नाही ते, ठीक आहे. तर हे बघू शकता असा ड्रेस आहे, डिझाईन खूप छान आहे त्याच्यावरची. तर आपण ह्याला खोलून बघूया कसा आहे कसा नाही. एक ओढणी आहे, तर कॉटनचा ड्रेस आहे, कलर खूप सुंदर आहे. तर हे बघू शकता, तर ड्रेस बघू शकता असा आहे. मला उभा राहून दाखवते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. ड्रेस बघू शकता असा आहे, कॉलर आहे त्याला, हे बघा कलर छान आहे, डिझाईन छान आहे, कपडा सुद्धा चांगला आहे. पहिल्यांदा मी मागवलाय पण मला नक्कीच आवडला ड्रेस हा. हे बघा बघितला ना, जवळून दाखवते. हे बघा मला तर आवडलाय ड्रेस, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडला असेल. आणि ह्याची लिंक सुद्धा तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी लिंक सुद्धा देईन. आणि आता आपण ह्याची पॅन्ट बघूया, प्लाझो पॅन्ट आहे ह्याची. हे बघा ड्रेस घेताना कधी पण काय करायचं, एक साईज मोठी घ्यायची, एक किंवा दोन साईज जरी मोठी घेतली तर काय हरकत नाही. पॅन्ट जेणेकरून व्यवस्थित बसता येईल, व्यवस्थित घालता येईल. नाही तर काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला वरचा टॉप तर येतो पण पॅन्ट व्यवस्थित येत नाही आणि मग तो ड्रेस फेकण्यात जातो किंवा मग त्याच्याखाली कोणती तरी लेगिन आपल्याला घालावं लागते मॅच करून. त्याच्यासाठी एक किंवा दोन साईज आपल्याला ड्रेस जास्त वाढवून घ्यायचा आहे जेणेकरून पॅन्ट व्यवस्थित घालायला येईल. ही सुद्धा साईज मी एक जास्त करून मागवली जेणेकरून वरचं थोडंसं नॉर्मल ढिल्ला आहे पण कॉटनचा ड्रेस असल्यामुळे धुतल्यानंतर एकदम व्यवस्थित होईल. तर पॅन्ट व्यवस्थित आहे आणि मला येईल सुद्धा नक्कीच. हे बघा किती मस्त अशी पॅन्ट सुद्धा आहे, डिझाईन मस्त आहे पॅन्टची, लेंथ व्यवस्थित आहे हे बघा. आणि ही आहे त्याच्यावरची ओढणी, एकदम मस्त अशी ओढणी सुद्धा आहे, खूप लांब आहे, अशी आकूड वगैरे नाही. हे बघा. आणि घातल्या पण ना पिवळा कलर घातला ना ड्रेस घातल्यानंतर खूप सुंदर दिसतोय, बघू शकता कसं दिसत आहे. आणि पूर्ण ड्रेस घातल्यानंतर आणखीन छान दिसणार आहे. जवळून बघू शकता ओढणी किती सुंदर आहे. ओढणी मला खूप जास्त आवडली. ओढणीच नाही तर पूर्ण ड्रेसच चांगला आहे. तर पहिल्यांदा घेऊन सुद्धा मी खुश आहे. ड्रेस खरंच खूप छान भेटले मला. तर ठीक आहे, ही ओढणी झाली, ही पॅन्ट आणि हे ड्रेस बघितलं, खूप मस्त असा ड्रेस आहे. साईडला ठेवते आणि पिवळा कलर कधी पण खूप सुंदर दिसतो घातल्यावर. तर आता हे साईडला ठेवते आणि दुसरा ड्रेस दाखवते. तर हे पार्सल मला न ओपन करता भेटलेलं आहे आणि मी खोललेलं सुद्धा नाही आहे, बघू शकताय. हे बघा, मी खोललेलं नाही हे पार्सल, तर मी आता खोलते. तर हे ड्रेस बघू शकताय, ही गळा आहे ड्रेसचा. तर चला आपण याला खोलूया आणि बघूया. कलर कसला भारी वाटायला लागला आहे की नाही. तर ह्या ड्रेसमध्ये ओढणी नाही, फक्त हा कॉट सेट असल्यासारखा ड्रेस आहे. तर सगळ्यात पहिला आपण वरचा टॉप बघूया. तर हे बघा, पॅन्टमुळे मी काय केलं, ह्याची सुद्धा दोन साईज मी जास्त वाढवली. ही सुद्धा मला ड्रेस लूज होईल पण मी साईडनं शिलाई मारेल आणि शिवाय शिलाई सुद्धा थोडीशी कमी मारेल, का तर हा सुद्धा कपडा एकदम मस्त असा पाण्याने भरणार आहे, त्यासाठी ह्याला थोडासा मी लूज ठेवणार आहे. घातल्यानंतर सुद्धा तो व्यवस्थित आणि छान दिसेल, खूप जास्त टाईट नाही करणार. आणि कलर डिझाईन बघू शकता किती मस्त आहे. हे बघा, आणि त्याची उंची सुद्धा भरपूर अशी आहे, आखूड ड्रेस वगैरे नाही. हे बघा, पाठवून बघा आणि समोरून घातल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसणार आहे ड्रेस. तर चला आपण ह्याची पॅन्ट बघूया. तर ही आहे त्याची पॅन्ट, ही सुद्धा प्लाझो पॅन्ट आहे आणि घातल्यावर ही सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. बघितले ना किती मस्त अशी पॅन्ट सुद्धा आहे. तर दुसरा ड्रेस असा आहे, तर असा दुसरा ड्रेस आहे. आणि जो मी घातलेला ड्रेस आहे तो पण दाखवते तुम्हाला. तर हा वाला ड्रेस आहे जो मी पिऊच्या बर्थडेमध्ये घातला होता आणि हा सुद्धा मी फ्लिपकार्टवरूनच मागवलेला आहे. हे घातल्यानंतर सुद्धा खूप सुंदर दिसतोय. याच्यावरती ओढणी आहे, पॅन्ट वगैरे नाही, फक्त हा टॉप आणि ओढणीच आहे. आणि घातल्यावर खरंच खूप छान दिसतो हा सुद्धा ड्रेस. तुम्ही बघितला असेल मला बर्थडेमध्ये घातल्यानंतर. जर तुम्हाला ह्याची सुद्धा लिंक हवी असेल तर ती सुद्धा मी देईन. मिशोवरती म्हणा, ॲमेझॉनवरती किंवा फ्लिपकार्टवरती सगळ्या ठिकाणी हा ड्रेस भेटतो. पण मी फ्लिपकार्टवरून पहिल्यांदा मागवला आहे आणि मला दोन तीन हे ड्रेस खूप छान भेटलेत. तर चला आता तुम्हाला मी सांगते हे ड्रेस तुम्हाला एक ड्रेस ह्यातला कोणता कसा भेटणार आहे. तर हा सुंदर आणि छानसा ड्रेस हे बघू शकता, कपडा खूप सुंदर आहे, एकदम असा जड कपडा आहे, छान आहे, कॉटनचा आहे. आणि हा छानसा ड्रेस तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्हाला काय करायचं ते सांगते. हे छानसा ड्रेस तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय करायचं आहे ते सांगते, पण त्याच्या आधी मी तुम्हाला आणखीन एक सांगते. हे म्हणजे की मी दोन ड्रेस देणार आहे, म्हणजे की दोघं जणांना गिफ्ट देणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे की चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर दररोज मी पाच वाजून पंधरा मिनिटांनी व्हिडिओ टाकणार आहे. येणारे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत आणि दोन ते दोन किंवा चार व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन प्रश्न भेटणार आहेत. दोन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्येच भेटणार आहेत. तर ते उत्तर व्यवस्थित ऐकायचं आहे, प्रश्न आधी ऐकायचा, परत उत्तर त्यातलं ऐकायचं आहे आणि मला कमेंटमध्ये त्याचं उत्तर सांगायचं आहे की कोणतं उत्तर आहे कोणतं नाही आहे. ठीक आहे. आणि बरेच जण काय करतील, प्रश्न आणि उत्तर चेक करतील, फक्त तसं करायचं नाही, पूर्ण व्हिडिओ बघायचा, जरा सुद्धा स्किप करायचं नाही. परत म्हणताल नाही ना आम्हाला गिफ्ट भेटलं नाही, त्याच्यासाठी व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मला सुद्धा माहीत पडतं कुणी चॅनल सबस्क्राईब केलेला आहे, कुणी चॅनल सबस्क्राईब केलेला नाही, कोण कोण पूर्ण व्हिडिओ बघतंय, कोण स्किप करतंय, हे सुद्धा मला सम तर मलाच नाही तर यूट्यूबवरती कोणी व्हिडिओ बनवतंय आणि त्याला सगळ्यांना समजतं की आपला व्हिडिओ कोण बघतंय कोण नाही, कुणी चॅनल सबस्क्राईब केलेला आहे कुणी नाही, सगळं काय आपल्याला समजतं. तर हे सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. तर बरेच जण मला हे सुद्धा म्हणतात, आमच्या ओळखीतले म्हणा किंवा कोणीही म्हणा, तर बरेच जण सांगतात आम्ही तुझा पूर्ण व्हिडिओ बघतो, तुझे व्हिडिओ आम्हाला आवडतात, पण मला समजतं कोण पूर्ण व्हिडिओ बघतं कोण बघत नाही, कोणी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे हे मला सगळं कळतं. पण दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सुद्धा पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, जरा सुद्धा स्किप करायचं नाही. आणि मला पटकन छोट्या छोट्या प्रश्नाचे दोन उत्तर आहेत ते तुम्हाला मला द्यायचे आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते प्रश्न सांगणारच आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ दररोजचे नक्की बघा. आणि माझे पाच हजार सबस्क्राईब पूर्ण झाले की मी हे दोन ड्रेस तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. बघूया कुणाला भेटतात कुणाला नाही. आणि शिवाय हे आणि हे गिफ्ट संपल्यानंतर सुद्धा मी लगेच एक दुसरं गिफ्ट ठेवणार आहे, पण कोणतं आहे ते तुम्हाला नंतर पुढे आलेल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. उद्याच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न मी विचारणार आहे, पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघितल्यानंतर ते प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगा आणि बघूया. खूप चा चांगला चान्स आहे तुमच्यासाठी. कशासाठी का मला खूप जास्त कमेंट येत नाही, त्यासाठी तुमचे कमेंट आल्यानंतर बघूया कुणाला पण तुम्हाला ड्रेस भेटू शकतो. एक छानसा आणि सुंदर असा ड्रेस तुम्हाला भेटणार. कलरसुद्धा खूप छान आहे, डिझाईन छान आहे आणि मला सुद्धा खूप आवडला, त्यासाठी मी मागवला आहे. म्हणलं चला तुम्हाला सुद्धा हा छानसा ड्रेस तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे. नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, चला भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.